नमस्कार. ज्योतिषशास्त्र मानणाऱ्या आणि त्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांचं मी ज्योतिषाचार्य डॉक्टर ज्योती जोशी मनपूर्वक स्वागत करते. मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की आपण सर्व फक्त ज्योतिषशास्त्र मानणारे नाही आहात, तर आपल्या संस्कृतीचे संरक्षक पण आहात. आपल्यामुळेच आपल्या अगाध अशा संस्कृतीतील एक महत्त्वपूर्ण घटक असलेल्या ज्योतिषशास्त्राचं महत्त्व टिकून राहण्यास मदत होत आहे. ज्योतिषशास्त्र हे मानवी जीवन सुकर आणि सुखद करण्याचं शास्त्र आहे. त्यामुळे या शास्त्रातील वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कार्यक्षेत्रात प्रामाणिकपणे रममाण होणारी राशी म्हणजे कन्या राशी होय. ही पृथ्वी तत्वाची स्त्री राशी असून द्विस्वभावी आहे. राशी स्वामी बुध असल्यामुळे या राशीला बुद्धिमान लोकांची राशी असं म्हटलं जातं. कुशाग्र बुद्धिमत्तेमुळे व्यवहारात कुशलता, धोरणात्मक निर्णय घेणारे, चतुर, कोणत्याही गोष्टीची सखोल चिकित्सा ही गुणवैशिष्ट्ये या राशीच्या लोकांमध्ये बघावयास मिळतात. कार्यक्षेत्रात रममाण होण्याचा स्वभाव असल्यामुळे काम उत्कृष्टपणे करण्यासाठी त्याचे परिपूर्ण नियोजन करणे, केलेले नियोजन अंमलात आणणे, त्यात सुसूत्रता घडवून आणणे आदी गुणही या राशीच्या लोकांमध्ये असतात. एक दोष या राशीच्या लोकांमध्ये प्रकर्षाने आढळून येतो, तो म्हणजे हे लोक कुठल्याही गोष्टीची गरज नसतानाही चिंता करीत बसतात. आपल्याला काहीतरी विकार झालेला आहे, ही जबाबदारी आपल्यावरच आहे किंवा आपणच याला जबाबदार आहोत अशा भ्रमात हे लोक आयुष्य जगत असतात. दिनांक 7 मार्च 2019 रोजी सकाळी 5:34 राहू राशी परिवर्तन करतोय. तो कर्क राशीतून मिथुन या उच्च राशीत व ketu मकर राशीतून धनु राशीत प्रवेश करणार आहे.
कन्या राशीच्या तुमच्या 10व्या स्थानात राहू गोचर करणार आहे. हे कर्माचे स्थान आहे, त्यामुळे कन्या राशीच्या लोकांसाठी हे शुभ संकेत आहेत. व्यावसायिकांसाठी तर हा अत्यंत फलदायी असा काळ आहे, कारण व्यवसायात नवीन संधी व करीत असलेल्या कामात प्रतिष्ठा आदी प्राप्त होणार आहे. कन्या राशीमध्ये राहू दशम स्थानात उच्चीचा होत असल्याने नेम आणि फेम दोन्ही महत्त्वपूर्ण गोष्टी एकाच वेळी कन्या राशीच्या लोकांना प्राप्त होऊ शकतात. त्यामुळे प्रयत्नांमध्ये अजिबात कसर करू नका. राहू महाराज तुम्हाला पुढील 18 महिन्यांमध्ये भरभरून देणार आहेत. जसं आधी सांगितलं त्याप्रमाणे व्यावसायिकांसाठी तर हा भरभराटीचा कालखंड असणार आहे. विशेषतः ज्यांचा व्यापार आंतरराष्ट्रीय स्तरावर चालतो त्यांच्यासाठी तर ही खूप मोठी संधी असणार आहे. व्यावसायिकाप्रमाणेच नोकरदार मंडळीसाठीही हा कालखंड लौकिकात्मक यश प्राप्त करण्याचा आहे. व्यावसायिक असो वा नोकरदार, दोघांनीही आपल्या कामावर जातीने लक्ष द्यायला हवे. संपूर्ण एकाग्रचित्ताने आपले काम करायला हवे, जेणेकरून मिळणाऱ्या संधीचा पुरेपूर लाभ उठवता येईल. दशम स्थानातून राहूची पाचवी दृष्टी कन्या राशीच्या कुटुंब स्थानावर पडणार आहे. या आधीचा कालखंड हा व्यवसाय किंवा नोकरीमधील उत्कर्षाचा असल्याने तुमचं संपूर्ण लक्ष तिकडे असेल व त्यामुळेच साहजिकच घराकडे, कुटुंबाकडे तुमचं दुर्लक्ष होईल. ही स्वाभाविक व सर्वसाधारण बाब आहे, कारण व्यक्ती एकावेळी एकाच ठिकाणी पूर्णतः लक्ष देऊ शकतो. मात्र हीच सर्वसाधारण बाब तुमच्यासाठी डोकेदुखी ठरू शकते, कारण लक्ष न दिल्यामुळे घरात अशांततेचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आई वडिलांच्या नाराजीचाही सामना तुम्हाला या कालखंडामध्ये करावा लागू शकतो. कदाचित यावेळी त्यांना तुमच्या मदतीची गरज असू शकते.
हे कमी होते की काय? याच सोबतीला जोडीदाराचीही धुसफूस सुरू होणार आहे. यावेळी नियती तुमची परीक्षा घेऊ शकते, कारण हे सर्व निस्तरताना तुम्हाला बरीच तारेवरची कसरत करावी लागणार आहे. ही तारेवरची कसरत असली तरी तुम्हाला धैर्य दाखवावं लागेल. उतावळेपणा थोडासा बाजूला ठेवून शांतता घ्यावी लागेल. गरज पडली तर काही गोष्टींकडे दुर्लक्षही करावं लागेल, कारण राहूची धनस्थानावरची दृष्टी असल्याने या तारेवरच्या कसरतीच्या कठीण काळातही तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची संधी प्राप्त होणार आहे. ही संधी असेल म्हणजे तिचा फायदा तुम्ही जसा घ्याल तसा मिळणार आहे. मला तुम्हाला पुन्हा आठवण करून द्यावीशी वाटते की या सर्व काळामध्ये तुम्ही जितक्या धैर्य व जबाबदारीने वागणार आहात तितका तुम्हाला लाभ होऊ शकतो, कारण या पुढील कालखंडातही तुम्हाला भरभरून मिळणार आहे. राहूची सातवी दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर असणार आहे. इथे शनी आणि ketu यांची युती आहेच, त्यामुळे rahu आणि शनी यांचा दृष्टीसंबंध निर्माण होईल. परिणामी एखाद्या गोष्टीवर संशोधन म्हणजे चिंतन आणि त्यातून विकास या दृष्टीने हा कालखंड अत्यंत उपयुक्त आहे. थोडक्यात नियतीने तुमच्या पदरात ओंजळ रीती करण्याचे ठरवले आहे, मात्र किती पदरात पाडून घ्यायचे हे सर्वस्वी तुमच्या वैचारिक प्रगल्भतेवर अवलंबून आहे. राहूची नववी दृष्टी तुमच्या षष्ठ स्थानावर असणार आहे. राहूची ही दृष्टी विशेषतः खेळाडूंसाठी फारच फायदेशीर आहे. rahu महाराज खेळाडूंना पराक्रम गाजवण्याची संधी उपलब्ध करून देणार आहेत. सोबतच राजकारणी, अभिनेता यांनाही या काळात खूप चांगल्या संधी प्राप्त होणार आहे. या सगळ्या संधीचा लाभ घेत असताना तुमच्या थोड्या काळजी वाढवणाऱ्या व काळजी घ्यायला लावणाऱ्याही बाबी आहेत. चतुर्थातील केतूचे भ्रमण आणि चतुर्थेश तृतीयात ही अवस्था पाहता आईच्या आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. वाहन व्यवहाराच्या दृष्टिकोनातून तर हा कालखंड पूर्णतः अयोग्य असा आहे. त्यामुळे वाहन खरेदी विक्रीचा विचार तुमच्या मनात असेल तर तो दूर सारलेलाच बरा.
सोबतच कोणताही व्यवहार करताना तो काळजीपूर्वकच करा. सर्व कागदपत्रांची तपासणी करून करा, असं तुम्हाला राहू महाराज नववी दृष्टी षष्ठ स्थानावर टाकून सांगत आहेत. थोडक्यात अत्यंत प्रगतीच्या या कालखंडात थोडं कुटुंबाकडेही लक्ष ठेवा, म्हणजे प्रगतीचा मनमुराद आनंद लुटता येईल. राहू राशी परिवर्तनाच्या काळामध्ये कन्या राशीच्या लोकांनी काही उपाय आवर्जून करायला हवेत, त्यामुळे दुष्परिणाम कमी होतील आणि शुभ परिणामात वाढ होण्यास मदत होईल. मूकबधीर विद्यालयात विद्यार्थ्यांना उपयुक्त शैक्षणिक साहित्य द्यावे. ओम राहवे नमः या मंत्राचा जाप करावा. राहूच्या परिणामाविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण श्री वैदिक व सायंटिफिक ज्योतिष संशोधन केंद्र, जळगाव येथे अपॉइंटमेंट घेऊन प्रत्यक्ष भेटू शकतात किंवा खाली असलेल्या स्ट्रीपवरच्या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सअपद्वारे माझ्याशी संपर्क साधू शकता. फोनवरूनही आपल्या शंकांचं निरसन केलं जाईल. ज्योतिषशास्त्राविषयी असेच विविध माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन अवश्य दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ लोड झाला की तुम्हाला लगेच कळेल. आपण व्हिडिओ पूर्ण बघून माहिती जाणून घेतली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. शुभम भवतु. धन्यवाद.